तर नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असे पाहणार आहोत की अर्जुन आणि तन्वी या दोघा जणांचं लग्न विधिवत सुरू असतं. सर्वजण लग्न मंडपामध्ये बसलेले असतात आणि अग्नीसमोर अर्जुन आणि तन्वी या दोघेजणे बसलेले असतात. जवळपास संपूर्णच विधी झालेले असतात. शेवटचा एक विधी बाकी असतो, तो म्हणजे मंगळसूत्र तन्वीला घालण्याचा. त्यावेळेस तन्वी ही गुरुजींना म्हणते की देवबाप्पा, आता सगळं झालं आहे, तर आता आम्ही शेवटची विधी उरकून घेऊया का? त्यावेळेस अर्जुनची मम्मी म्हणते की हो, आता अर्जुन तू हे मंगळसूत्र तन्वीला घाल. त्यावेळेस अर्जुन मंगळसूत्र हातामध्ये घेतो. त्यावेळेस तन्वी देखील खूप खुश होते आणि अर्जुन मात्र खूप टेन्शनमध्ये असतो. <clears throat> त्यावेळेस अर्जुन हातामध्ये मंगळसूत्र घेतो आणि त्याच वेळेस एकदम तन्वीला जाणवतं की कोणीतरी बाहेर आलेलं आहे. त्यावेळेस तन्वी म्हणते की तिकडे कोण आहे? तर बाहेर सायली आलेली असते, ती देखील बँड बाजा वाजवणाऱ्यांच्या ड्रेसिंगमध्ये. त्याच वेळेस आतमध्ये आलेली सायली एकदम अंगावरचे कपडे काढते, बँडवाल्यांचे ड्रेस काढते आणि साडीवरती येऊन थांबते. त्यावेळेस सगळेजण आश्चर्यचकित होतात. त्यावेळेस एकदम सायली म्हणते की मी अर्जुन सरांची नवरी आहे आणि लग्न माझंच होणार आहे. तर हे सगळं दृश्य बघत असताना सर्वजण घरातले उठून उभं राहतात आणि सायलीकडे एकटक बघत असतात. अर्जुनला देखील खूप बरं वाटतं की सायली आली आहे आणि मात्र तन्वी एकदम टेन्शनमध्ये येते. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असे पाहायला मिळणार आहे की शेवटी सर्व नियम उद्ध्वस्त करत सायली ही लग्न मंडपात आलेली आहे.